अंगारकी चतुर्थीनिमित्त पायदिंडीस महिलांचा सहभाग. राहता तालुक्यातील प्रसिद्ध देवस्थान श्री वरद विनायक सेवाधामचे महंत हबप उद्धव महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत अंगारकी चतुर्थीनिमित्त मंगळवारी दिनांक 6/1/2026 रोजी पंचक्रोशी आणि परिसरातून असंख्य पायदिंड्या आल्या होत्या आणि दिंड्याचा टाळ आणि मृदुंगाच्या गजराने मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. लोणीचे भूषण हबप भारत महाराज धावणे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी ते बुद्रुक ते श्री वरदविनायक सेवाधाम येथे पायदिंडी काढण्यात आली. या दिंडीत महिलांनी, भगिनींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन हरिनाम जप करत, टाळ वाजवत दिंडीत सहभाग घेतला. श्री वरदविनायक सेवाधाम येथे दिंडीचे आगमन झाल्यानंतर महंत हबप उद्धव महाराज मंडलिक यांच्याशी सर्वांनी हितगुज साधले व हबप भारत महाराज धावणे यांचे प्रवचन झाले. यानंतर प्रसाद घेऊन मोठ्या उत्साहाने महिला भाविक घराकडे परतले.
ब्रह्मरस आवडी. बोलोनिया वाचा शुद्ध मधुकर. जेऊ ब्रह्मरासा आवडीने, घेऊ ब्रह्मरस आवडीने, मोडोनिया वाटा सूक्ष्म मधुकर, मोडोनिया वाटा सूक्ष्म मधुकर. केला राज्यभार चाले आहे, केला राज्यभार चाले आहे, राज्यभार चाले आहे. आ आ आ आ आ आ.
प्रवरा न्यूज चॅनलच्या अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी प्राणीमित्र विकास म्हस्के, लोणी परिसर.